हातातून गेलेला बालेकिल्ला मिळवण्यासाठी सध्याच्या लोकसभेसाठी प्रयत्न करत असलेल्या काँग्रेसला धुळ्यात मोठं भगदाड पडलं. धुळे कधी काळचा काँग्रेसचा बालेकिल्ला, पण आता भाजपनं त्यावर वर्चस्व प्रस्थापित केले. या लोकसभेच्या माध्यमातून हा बालेकिल्ला मिळवण्याचा प्रयत्न काँग्रेस करत असताना अशातच शेवाळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. शोभा बच्छाव यांनी आयात उमेदवारी दिल्यामुळे हे सगळं घडलंय का? आता शेवाळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे धुळ्याची समीकरणं बदलली आहेत का? ती कशी बदलली आहेत? नेमकं काय घडतंय धुळ्यात? हे सगळंच कसमादे अपडेट्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यापूर्वी एक आठवण, अजून तुम्ही कसमादे अपडेटला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आतापर्यंत काय काय घडलं ते आता आपण जाणून घेऊयात. रविवारी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत डॉक्टर शेवाळे यांनी काँग्रेसला पक्षाला रामराम करत भाजपचा झेंडा हाती घेतलाय. आता शेवाळ्यांनी असं करण्याचं कारण काय, तर आता बघा, शेवाळे गेल्या वर्षीपासून काँग्रेस पक्षाकडून Dhule loksabha निवडणुकीसाठी म्हणजे ती लढवण्यासाठी प्रयत्न करत होते. मात्र काँग्रेसचे नाशिक जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे मात्र ऐनवेळी त्यांच्या पदरी निराशा पडली. पक्षाने उमेदवारीचा दिलेला शब्द फिरवला आणि डॉक्टर शेवाळे यांच्या उमेदवारीचं स्वप्न तिसऱ्यांदा भंगलं, कारण काँग्रेसनं शोभा बच्छाव यांना आयात करत उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेल्या डॉक्टर शेवाळे यांनी जिल्हाध्यक्षपदाला रामराम केला. त्यांच्या पाठोपाठ धुळे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा दिला. मात्र पक्षश्रेष्ठींनी या दोघांची नाराजी आणि पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. श्याम सनेर यांची नाराजी दूर झाली, यात पक्षाला यश आलं. मात्र डॉक्टर शेवाळे यांची नाराजी पदे प्रदेशाध्यक्ष मात्र डॉक्टर शेवाळे यांची नाराजी दूर होऊ शकले नाही. शेवाळे यांची नाराजी दूर करण्यासाठी काँग्रेसने म्हणजे त्यांची मनधरणी करण्यासाठी दोन दोन दिवसापूर्वीच त्यांना काँग्रेस प्रदेश सरचिटणीसपदी निवडीचं पत्र देखील पाठवण्यात आलं होतं. पण तिसऱ्यांदा देखील उमेदवारी न मिळाल्याने नाराज झालेल्या शेवाळेंनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असताना पक्षाला सोडचिठ्ठी देत कट्टर विरोधक असलेल्या भाजपचं कमळ हाती घेतलंय. गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर शेवाळे हे Malegaon मध्य बाह्य मतदारसंघात काँग्रेसचे एकनिष्ठ उमेदवार म्हणून ओळखले जातात. गेल्या पंचवार्षिक योजनेत डॉक्टर सुभाष भामरेंच्या विरोधात उभ्या असलेल्या काँग्रेसच्या कुणाल पाटील यांना Malegaon मधून सर्वाधिक मतं मिळवून देण्यास त्यांना यश आलं होतं.
तेव्हा देखील डॉक्टर शेवाळे यांना स्वतःला उमेदवारी करायची होती, मात्र पक्षाने त्यांना संधी दिली नाही आणि यावेळी काँग्रेसकडून डॉक्टर शेवाळेच उमेदवार असतील असा विश्वास होता. पक्षातील काय वरिष्ठांनी देखील तसा त्यांना हिरवा कंदील दिला होता आणि त्यांनी तयारीला देखील सुरुवात केली होती. मात्र ऐनवेळी उमेदवार आयात करीत डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिल्याने डॉक्टर शेवाळे नाराज झाले होते आणि हेच हेरून भाजपने त्यांच्याशी संपर्क साधत आपल्या गोटात त्यांना सामील करून घेतलं. आता बघा, डॉक्टर शेवाळे यांच्या प्रवेशाने Malegaon मध्य व बाह्य मतदारसंघातून काँग्रेसला मिळणाऱ्या मतांचा फायदा डॉक्टर भामरे यांना होणार आहे. तर ऐन मतदानाच्या तोंडावर काँग्रेसच्या मतांची विभाजन झाल्याने काँग्रेसला मोठा फटका बसणार आहे. याशिवाय डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या उमेदवारीला पक्षातून आजही तीव्र विरोध आहे. डॉक्टर बच्छाव यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी हिंदू मतदार किंवा पक्षातील ज्येष्ठ हिंदू पदाधिकाऱ्यांची भेट न घेता थेट मुस्लिम पदाधिकाऱ्यांची भेट घेतली होती. यामुळे त्यांच्याबद्दल तीव्र नाराजी दिसून येते. याशिवाय नुकताच नंदुरबार दौऱ्यावर प्रियंका गांधी आल्या असताना उमेदवारी करीत असलेल्या डॉक्टर शोभा बच्छाव यांनी प्रियंका गांधी यांची भेट देखील घेतली नाही. यामुळे त्यांचा पराभव आता त्यांच्याच डोळ्यात दिसत असल्याची सगळ्याकडे कुजबूज सुरू आहे. आता या सगळ्या प्रकरणावर काँग्रेसकडून मात्र वेगळीच कारणं दिली जात आहेत. डॉक्टर तुषार शेवाळे यांचे काही कारनामे समोर आल्याने त्यांना पक्षातून पुढील दहा वर्षांसाठी काढण्यात आले. असं असताना ते भाजपमध्ये गेले काय आणि कुठे गेले काय याच्याशी पक्षाचा काही संबंध नाही, अशी प्रतिक्रिया पक्षातील काही ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर शेवाळे यांच्या भाजप प्रवेशानंतर दिलेली पाहायला मिळते. डॉक्टर तुषार शेवाळे यांनी मोदींचं नेतृत्व मान्य करीत भाजपात प्रवेश केला असला तरी भाजपात डॉक्टर शेवाळे यांच्या पुढे काय असा प्रश्न निर्माण झालाय. Malegaon त भाजपचे तीन गट असताना त्यात डॉक्टर तुषार शेवाळे यांनी एंट्री केल्याने त्यांच्याकडे अखेर कुठली जबाबदारी सोपवली जाईल, डॉक्टर शेवाळे यांचं पुढे काय असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. आता हे सगळं असताना डॉक्टर शेवाळे यांनी भाजपमध्ये प्रवेश करताना जे विधान केले ते देखील महत्त्वाचे आहे. ते म्हणाले की माझा भाजपात प्रवेश हा कोणताही राजकीय स्वार्थ डोळ्यासमोर न ठेवता माझ्या प्रवेशाने कोणत्याही पदाला किंवा कोणाच्या मार्गात अडथळे येणार नाहीत हे मी सांगतोय. पण असं असलं तरी राजकारण हे असं एक व्यसन आहे जिथं व्यक्ती पदाशिवाय राहू शकत नाही. त्यामुळे शेवाळे शेवाळ्यांचा प्रवेश हा खरंच स्वार्थ आहे की भाजपच्या गोटात सहभागी होऊन शेवाळ्यांना नेमका काय फायदा आहे, किंवा भाजपला Malegaon विधानसभेसाठी नवीन चेहरा समोर तर आणायचा नाही आहे ना, असेही प्रश्न निर्माण होतात. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर, शेवाळ्यांच्या भाजप प्रवेशावर, शोभा बच्छाव यांना असलेल्या विरोधावर, त्यांच्या सगळ्या वागणुकीवर तुमचं मत काय काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी KASMADE अपडेट्सला आठवणीनं सबस्क्राईब करा.